हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि बघा किती ज्वारी काढायची झाली. आता इथून आहे ना पलीकडं 11 सारं राहिलेत सगळं. 11 सारे आहेत, त्यातलं 8 सारं काढायसारखे आहेत, म्हणजे चांगलं त्यात थोडी थोडी बारीक बारीक होईना बाटकाचं हे येतं, काय म्हणतात, चिपाडे चांगली घ्यायसारखी. आणि पलीकडं तर सगळं एकदम ईदभर गुडघ्याला ईदभर गुडघ्याला असल्यासारखं बाटूक आहे तिकडं, म्हणजे एकदम लुंग. हिथं ह्यात लुंग आहे आणि पलीकडं बाटूक आहे. तर बघू गुरं पाणी पाजून येऊ अजून एक चक्कर करायला आणि मग बाकीचं राहिलेलं दिवस मावतानाच काढू. तर सकाळी आलो होतो, 8:45 वाजता आलेलो आम्ही शेतामध्ये. आता 11 वाजलेत. 2 तासामध्ये 4 आणि 2 6 सारं रिकामं केलं आम्ही. तर चला आता घरी जाऊन भेटूया. चौधरी साहेब गेलेत गाडी आणायला. मी स्कूटी आणून तिकडे लिंबाखाली उभी केली त्या, आणि चौधरी साहेबांनी पण गाडी आणली. तर चौधरी साहेबांना म्हणलं तुम्हाला जेवढं जाते तेवढं त्या गाडीवर बाटूक न्या. त्या गाडीवर बाटूक बांधता येत नाही स्प्लेंडरवर. आणि मग म्हणलं राहिलेलं शिल्लक मी स्कूटीवर नेते, कारण मला जास्त घेऊन जाता येत नाही स्कूटीवर बाटूक, माझ्याकडनं इकडं तिकडं सांडतं आणि पाय ठेवायला येत नाही हो मला, नवीन गाडी शिकली त्याच्यामुळं. मग त्यांना म्हटलं तुम्हाला जेवढं जमते तेवढं घेऊन जावा. गेलेत गाडी आणायला. ह्या मोठ्या बाबळीखाली तिथं गाडी उभी केली, ती गाडी आणायला गेलेत. तर चला बाटूक गोळा करून ठेवले, अजून गोळा करायचे काही ठिकाणी. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, अजून छान व्हिडिओ येतील बघायला. आता घरी सकाळी चहा आणि बटर खाऊन आलो होतो आज. आज पोहे पण नव्हतं केलं आणि बिस्किट पण नव्हतं आणलं, बटर आणली होती, चहा बटर खाऊन आलोय. आता जाऊन पोहे बनवते. आज स्वयंपाकाला तर सुट्टीच देणार आहे, डायरेक्ट संध्याकाळी स्वयंपाक करणार आहे. दुपारी पोहे खायचे आणि यायचं, आणि बघू दुपारच्या नंतर. आता पोहे खायचे आणि परत यायचं रिटर्न, आणि दुपारी गेल्यावर परत काहीतरी गरम गरम बनवून खायला. तर मंडळी इकडे बनवलेले तव्यात वांग, तिकडे तव्यात अजून चुलीवर आहे बरं का शिल्लक. आणि चौधरी साहेबांना अंडा ऑमलेट बनवलं होतं, बाजरीच्या मस्त भाकरी. आणि आता ताव मारते, जबरदस्त भूक लागली, 1 वाजलेले आता. जेवायचं की लगेच हालायचं ज्वारी काढायला. ते माझी वाट बघत बसलेत. काल मी दुपारच्या नंतर गेलीच नाही ना, मग म्हणले असतील आज जावावं सोबतीनेच. आणि ऊन पण लय कडक आहे, सोबत घेतलाय टोमॅटो खायला. तर चला जेवूया आणि नंतर बाकीचं काम बघूया. सांगू का, चुलीवरच्या लोखंडाच्या तव्यामध्ये चुलीवर केलेलं वांग ना एक नंबर लागतं.
थोडीशी भाजी बनवायची असेल ना तर बेस्ट ऑप्शन आहे लोखंडी तव्यामध्ये कालवण करून खायचं. सुपर चव लागते एकदम सुपर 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 से भी ऊपर. ई सांडलं. <laughs> आणि थोडंसं येसूर घालून केले सोबत टोमॅटो. अप्रतिम चव आहे. तर मंडळी आपण भेटत आहोत थेट दुसऱ्या दिवशी आणि थेट आता शेतात भेटणार आहोत. तर मी चालली आहे शेतामध्ये. काल मोबाईलला चार्जिंग नव्हती त्यामुळे पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही आणि कामांच्या गडबडीमध्ये पण मला पण असं वाटलं की जाऊ दे मोबाईलच्या काय नादी लागत बसायचं, काम पडतात ना. आणि तसं अजून एक गोष्ट सांगायची, रात्री जेवण करून परत आम्ही शेतामध्ये गेलो होतो. 9 वाजता गेलेलो आणि 12 वाजता, 11:45च्या 11:30 11:45 वाजता काहीतरी घरी आलो. तर बरीच अशी ज्वारी काढून झाली आमची आणि बरीच अशी अजून राहिली सुद्धा, पण आज उद्या आम्हाला ती कशी पण करून कंप्लीट करायची. तर का कंप्लीट करायची ती तुम्हाला पुढं कारण समजेलच. आणि चौधरी साहेबांनी 2-4 दिवस आता सुट्टीच टाकली, कारण कामाला जायचं म्हटलं तर ती ज्वारीच्या पेंड्या बांधायला लागतील. लेबर लोकांनी असं फसवलं, आता लेबर लोकांनी फसवलं तर आपल्याला शेती सोडून देता येते का? आपल्याला तर करणं गरजेचंच आहे ना ते. म्हणून मग चौधरी साहेबांनी सुट्टी केली आणि आता मी चालली शेतामध्ये. तर शेतामध्ये ही पाण्याची बॉटल घेऊन चालली आणि अजून सोबत घेऊन चालली हा चाकू. तर हा चाकू कशाला घेऊन चालली आहे तुम्हाला आता तिथं गेल्यावर समजेल. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कंटिन्यू राहिला तर बघायला मिळेल चाकू का घेऊन चालली शेतात. एवढ्या छोट्या चाकूने काय करायचे मला शेतामध्ये. तर चला भेटू शेतात गेल्यावर आपण. पाण्याची बॉटल टाकली पिशवीत, पिशवी ठेवते डिक्कीमध्ये. चौधरी साहेब लवकर गेलेत आणि लॉक लावून घेते बरं का. एक हात मोबाईलला गुंतल्यावर लॉक लावता येत नाही, तर लॉक लावून घेते. गायांना वैरण तर केली बरं का, 10 वाजलेत, गायांना वैरण केले दिसत नाही इकडं बहुतेक कॅमेऱ्यावर ऊन दिसते ना तिकडचं, जास्त प्रकाश दिसतोय. गायांना वैरण केले पण शेळीला टाकायला आज बाटूक नाही आहे घरात शिल्लक. आणि दुसरी गोष्ट की तुरीचं बुसकट पण आणलं नाही. तर आता चौधरी साहेब येतील एकदा खाली, त्यांना जायचे पेंड आणायला. गायची पेंड, गायांची पेंड पण संपली, लयच कसं तरी दिसते, ब्लर दिसते ना एकदम. गायांची पेंड पण संपली, तर त्यांना जायचे पेंड आणायला. मी काय आज लवकर गेले नाही कारण मला ना रात्री खूपच कंटाळा आला.
रात्रीचं काढली होती ना ज्वारी, हाताला तर एवढे फोड आलेत ना की आता चिपड हातात धरू वाटेना झाले ज्वारीचं. पण काय करणार, तेवढं काढल्याशिवाय पर्याय नाही. तेवढं तर कंप्लीट करायला लागेल. बोलायचे ना आता चाकू टाकला का ठेवला, हाय हाय टाकला. तर चला भेटू शेतात गेल्यावर. इकडं आहे माझी गाडी आणि रोज रोज गाडी घेऊन जायला मला आता मजा वाटायला लागली, गाडी यायला लागली त्यामुळं. अजून काही एवढी विशेष येत नाही बरं का, पण काहीच येत नव्हती त्यापेक्षा आपली थोडी थोडी जमायला लागली. तर चला मग भेटूया शेतात जाऊन आता सरळ. तर आली बघा गाडी घेऊन. <laughs> गाडीचं एक कौतुकच झालंय माझ्या. आणि चौधरी साहेब पाणी पिऊन बसलेत बरं का. पहिलं पाणी काढून दिलं त्यांना, पाणी नव्हतं आणलं त्यांनी. आणि मला म्हणतात पिशवीत काय आणले, वास येतोय मला. त्यांनी ओळखलं काय आणले ते <laughs> पिशवीमध्ये. तर आता चला तुम्हाला दाखवते काय आणले त्या पिशवीमध्ये. ये काय अर्चना, बापरे इथं काटच आहेत पण बूट काढून बसलोय बुटावर. तर तुम्हाला पण दाखवते की काय आणलंय मी पिशवीमध्ये. भाजीवाला आला होता हो, भाजीवाल्याकडे होतं टरबूज कलिंगड. मग म्हणलं चला घ्यावं एक एक टरबूज पण आणलंय. तर या मंडळी टरबूज खायला. मी कापते आता, चाकू आणलाय, कापा ना. सांगितलं चौधरी साहेबांनाच कापायला. छोटा चाकू आणला <laughs> म्हणलं, मोठा चाकू गाडीत कुठंतरी काहीतरी घोटाळा होऊन बसायचा, कशात तरी गुतला बितला म्हणजे डिकीत, आधीच डिकीत बसत नव्हतं सामान. एवढं लाल नाही निघलं म्हणावं तेवढं, पण ठीक आहे ना, उन्हाचं थंडगार. लय मोठी फोड झाली त्यांनी कापलेली ही. चला या बिया काढून खाते, नाही तर बिया पोटात गेल्या तर माझ्या पोटात उगवायचं झाड आहे का नाही. बिया काढून खाऊ ना का झाड उगवून
झाड का उगवत असतं काय
पोटात?
हे झाड उगवत असतं.
काय कलिंगड खाता खाता गप्पा रंगलाय सांगते तुम्हाला. हा कसा पसारा टाकलाय. <laughs> चला तर मंडळी, हे असंच आमचं रमत गमत मजे मजेत काम चालू आहे. आणि हे एवढं पार पाडल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, कारण माझ्याकडे येणार आहेत 2 दिवसांनी पाहुणे आणि माझ्यासाठी ते खूप स्पेशल आहेत पाहुणे. त्यांच्याशिवाय दुसरं काही स्पेशल नाही आहे. म्हणून मग मला हे 2 दिवसात रान रिकामं करायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक दोन दिवस, फक्त एक दोन दिवस झाले ना की मग घरचे स्वयंपाकाचे कशाचे कशाचे व्हिडिओ येतील. परत मोडणी घालायची, हे जा अजून पुढची प्रक्रिया होणार आहे. ह्याला बांधायचं, उद्या सकाळी बांधायला येतील चौधरी साहेब. त्याच्या पेंड्या बांधायच्या, परत पाचुंदे गोळा करायचं, परत मोडायचं आणि नंतर ज्वारी करायची. अजून भरपूर दिवस हे काम चालणार आहे. पण ह्याच्यासाठी जेवढं वेळ पूर्ण द्यायला लागतो ना ज्वारी काढण्यासाठी, तितका वेळ परत इतर कामांना नाही लागत. म्हणजे तितकं प्रॉपर वेळ त्याला द्यावा लागत नाही, ते थोडा वेळ थोडा वेळ होऊन जातं. ह्याला का वेळ द्यावा लागतो? कारण हे ना वाळायला लागलं ना, एकदम वाळत चाललं की पटपट वाळतंय ते आणि नंतर मग जास्त वाळल्यावर काढायला जमत नाही. हात किती कापलेत, मोबाईलमध्ये दिसत नाही हो एवढं. हात कापलेत, फोड आलेत हातांना. तर हे कसं तरी डोक्यावरचं वजं खाली करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.